रावेर तालुक्यातील ऐनपुर येथील सरदार वल्लभभाई पटेल विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालयातील गणरायाला आज दुपारी अत्यंत उत्साही वातावरणात निरोप देण्यात आला. निंभोरा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हरिदास बोचरे यांच्या हस्ते गजाननाची आरती करण्यात आली. यावेळी संस्थेचे संचालक NV Patil, Pravin Mahajan, PM Patil, doctor Satish Patil, Vikas Mahajan, Sunil Mahajan यांच्यासह मोठ्या संख्येने ग्रामस्थ, भाविक उपस्थित होते. सुरुवातीला श्री गणरायाची सजवलेल्या अश्वरथात मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीत लेझीम, दिंडी, गणेशवंदना, आदिवासी नृत्य यांचा समावेश होता. तसेच शिवपार्वती, लोकमान्य टिळक, छत्रपती शिवाजी महाराज आणि गणपती यांचे सजीव देखावेही साकारण्यात आले होते. गावकऱ्यांनी ग्रामस्थांचे कौतुक केले आणि विद्यार्थ्यांना केळी, बिस्किटं, चॉकलेट आणि पाण्याची व्यवस्था केली. महादेव भजन मंडळासह विद्यालयाचे मुख्याध्यापक PR Mahajan, उपमुख्याध्यापक GR Mahajan, पर्यवेक्षिका RR Ingale, प्राध्यापक JD Mahant, police निरीक्षक SD Sawale, Amol Wagh, police constable Rizwan Pinjari यांच्यासह होमगार्ड बंधूंनी बंदोबस्त ठेवला होता. संपूर्ण मिरवणुकीच्या मार्गावर ग्रामस्थांनी दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. पाहूया ऐनपुर येथील या मिरवणुकीची काही दृश्य आणि वृत्तांत आपला रावेर मीडियाच्या दर्शकांसाठी.
मंडळाने चालवलेलं माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाची स्थापना 1961 पासून या ठिकाणी करण्यात आली. या संस्थेचा सुरू केलेल्या माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयाची प्रगती सुरुवातीपासूनच आपल्याला या ठिकाणी दिसत होती. जे ह्या संस्थेसाठी झटणारे आजी माजी सर्व व कैलासवासी सर्व संस्थाचालकांच्या आशीर्वादाने, प्रयत्नांनी या ठिकाणी एवढं मोठं वटवृक्षामध्ये या संस्थेचं रूपांतर झालेलं दिसतंय आणि दरवर्षाप्रमाणे आम्ही याही वर्षी गणपती बाप्पाची स्थापना केलेली आहे. 1961 पासून गणपतीचा उत्सव या विद्यालयामध्ये साजरा करण्यात येतो. सुरुवातीला खूप प्राथमिक स्वरूपात हा उत्सव साजरा केला जात होता, परंतु आज त्याला खूप मोठं स्वरूप प्राप्त झालेलं आहे आणि याच्यामागे सर्वस्वी आमच्या सर्व संस्थाचालकांचं पाठबळ आणि सर्व शिक्षकांची मेहनत आणि विद्यार्थ्यांचा उत्साह, अशा पद्धतीने आम्ही गणपती बाप्पाला खूप आनंदाने आणि उत्साहाने या ठिकाणी निरोप देत आहोत. धन्यवाद.